સત્ય શ્રી શેતાશોર શેર દાંગદ શુષાર સમ્રાજ માજી રાશા સાંભળ શેંગે મી ખંડા માજી આમદાર દિલીપ સાવ ભંડે અનિલ સાચા હે દિલીપ રામદેવ અનિલ સાવ સે व्यासपीठांचे सगळे मान्यवर काँग्रेस पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सगळ्यांचे नेते आणि सरकारी विविध संस्थांचे पदाधिकारी आणि अशा संख्येने उपस्थित असलेले आव्हान बंद वगैरे निवडणुकीच्या निमित्तानं アジフナをふざけられる。え、こんなディーバリアさん、古い。まだ、昔のやつはどれが一だろう。え、最初に知りたいです。裏でして、よくそびえて探せる。よくコこで、えいまでおるわけ。 आणि त्यानंतर पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्याशी बोलावं यासाठी मी आले गेले काही दिवस महाराष्ट्राच्या काना कौशल ठेण्याचा प्रयत्न मी करतो आणि सगळे माझे दौरे शेवटचा तालुका जिल्हा चंद्रपूर तिथपासून सुरू झाला लाखूर आलं लाखूरला काही दिवस घालूरनं नांदेडला गेलो वरण्याला गेलो नांदेड वीजला गेलं वीजवर जाण्याला गेलं जाण्यावरने उस्मानाबाद उस्मानाबाद जळगाव जळगावने धुळे जिल्ह्यावर शिंदेचा तालुका ना नाशिक आणि नाशिकमधून आज या आले महाराष्ट्राच्या अनेक तालुक्यामध्ये एक भूमिका मांडण्याचा प्रयत्न आहे कारण देशाची लोकसभेची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांनी अतिशय चांगलं काम केलं आणि एक जबरदस्त शक्ती आम्हाला लोकांना दिली लोकसभेकडे आम्ही अधिक लक्ष दिलं होतं आणि त्याचं महत्वाचं कारण आज या देशाचा कामगार ज्यांच्या हातात आहे नरेंद्र मोदी त्यांनी एक वेगळी भूमिका निवडणुकीच्या निमित्ताने घेतली होती आज देशाच्या लोकसभेचे एकंदर हवास आहेत पाचशे चाळीस पंचेचाळीस याच्या आसपास आहे देशाचा कामगार चालवायचा असेल संसदेमध्ये भवम थावा असेल तर भावने तीनशे तीनशे खासदार असले तरी गरज भागते मला आठवते नरसिंगांच्या नेतृत्वातचं सरकार होते त्या सरकारमध्ये मी संरक्षण खात्याचा वंशी होतो आणि तेव्हा आमच्याकडे एकंदर खासदारांची संख्या सव्वा अडीचशे भावने तीनशेच्या आसपास होते तरी फार वर्ष आम्ही लोक देशाचा कारभार करू शकलो आणि हा अनुभव असताना आज मोदी साहेब सगळीकडे जातात आणि मला चारशे खासदार निवडून द्या ही विनंती करतो कशासाठी जाते आम्ही विचार करत होतो नंतर आमच्या लक्षात काही गोष्टी आल्या त्यांच्या डोक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या जनतेला घटना दिली त्या संविधानात बदल करायचा असेल तर अधिक खासदारांची गरज भासते आज तो विषय नसताना पुन्हा पुन्हा चारशे हा अकरा बाळासाहेबांच्यासमोर देशासमोर मांडण्याचं काम मोदी साहेब करतात याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये त्यांचे दोषी करताना आणि ती कल्पना तुम्हा माझ्या सगळ्यांच्या हिता केल्या आम्ही त्याला उत्तर द्यायचं ठरवलं हे काम एखाद्या दुखा कोणी करू शकत नाही आणि दिल्लीमध्ये बसून काही लोकांना एकत्र केलं सोनिया गांधींना घेतलं राहुल गांधींना घेतलं मी स्वतः ह्याच्यात होतो ये हादसे उत्तून से लिसेस हुआ एनर्जींसी थी बिजली से उत्तून से अनिल के द्वारा एनर्जी से खाली पर्सनल सेक्शन उत्तून से खाली राजस्व उत्तून से येला से उत्तून से अनेक factors से नीचे शुद्ध होते एक नवीन संघटन केलं त्याचं नाव इंडिया देश होईल आणि आम्ही हा निकाल घेतला की देशाचा काला कुठे जाऊ आणि लोकांना सांगू तुम्हाला या देशाची घटना शिकवायची असेल तर चारशेचा आग्रह करणाऱ्या लोकांना त्या चारशे अकरापासून तरी दूर ठेवलं पाहिजे आणि आम्ही देशात फिरलो महाराष्ट्रात सुरू तुमच्या गावात चालू आणि मला आनंद आणि तुमचा अभिमान आहे की दिल्या म्हणजे तुम्ही या दोन्ही जागा ज्या विचार रोजच होतो त्या मोठ्या वर्षांनी तुम्ही विजय केला डॉक्टर अमोल कोलेंना विजयी केला वारावसी मतदारसंघामध्ये या सुरे यांना आपण निवडून दिलं आणि हे फक्त इतकं नाही रस्त्यामध्ये अच्छेचाळी जागा आहेत खासदारकीच्या गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची एक जागा आणि राष्ट्रवादीचे चार जागा इतक्या कमी जागा आमच्याकडे होत्या पण या निवडणुकीमध्ये अच्छेचाळीसी तीस एकतीस जागा तुम्ही लोकांनी निवडून दिल्या आणि एक जबरदस्त दो साक्षी आम्हा लोकांच्या हातावरून घेईल आणि त्याचा परिणाम आहे मोदी सर्वांना घटना दुरुस्तीचं काम त्यांच्या डोक्यात होतं ते करता आलं नाही या देशाचे संवेदन अभ्यालोकांनी त्याचं वेक्त केलं आहे आठ निवडणूक विधानसभेची दोन वर्ष होती तर गेले दहा वर्ष या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची सत्ता भाजपवाली <laughs> आणि त्यांच्या विक्रांच्या घरात म्हणजे दोन वर्ष कोविडचा काळ होता त्या काळात उद्धव ठाकरे आणि आम्ही लोक एकत्र आलो सहकार बनवलं आणि महाराष्ट्राच्या काळात योग्य दिशेला जाईल याची आम्ही लोकांनी काळजी घेतली दुर्दैवाने आमच्या काही लोकांनी वेगळी भूमिका घेतली આજ મહારાષ્ટ્ર મુખ્યમંત્રી એકનાથ શિંદે તેમજ નાવ તે અક શિવસે સહકારી અને એક દિવસે તેમણે ત્રીસ ચાલીસ ખાસ આમદાર એકત્ર અને થેટ બહુ આંતર રાજ્યા સ્વચ્છતા છે ભૂમિકા ઘખ્યમંત્રી રહ્યા काही दिवसांनी अजित हवार त्याच्यात सहभागी झाले त्यांनी हर्षे चाळीस आमदार घेतले आणि उद्धव ठाकरेंचं सरकार सत्तेपासून दूर झालं आज सत्ता या लोकांच्या हातात आहे अशी गमतीची गोष्ट आहे काही लोक असे आहेत की त्यांना समजलं जावं शिंदेचं सांगायचं झालं राज्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचं सरकार होतं त्या पाच वर्षाच्या काळात शिवसेनेच्या वतीनं तिथं मंत्री होते उद्धव ठाकरेंच्या मंडळामध्ये मंत्री होते नंतर स्वतः मुख्यमंत्री झाले मंत्रीभर राहिलं कोणत्याही मार्गाने स्वच्छ हातामध्ये ठेवायची एवढं एकच काम या लोकांनी केलं आज बहुमत त्यांच्याकडे निवडणुका आली आणि निवडणुकीमध्ये शेवटी बहुमताचा निर्णय तो कुणाच्या हातामध्ये ठेवायचा हा तुमच्या हाताचा आहे आणि ते काम उद्याचे वीस तारखेला तो आज लोकांना करायचं आज त्यांच्या लक्षामध्ये आलं की लोकसभेमध्ये त्यांना धक्का बसला आणि म्हणून त्यांनी काही नवीन कार्यक्रम हातामध्ये घेतला पहिला काहीक्रम त्यांनी घेतला माझी लाडकी बहीण बहिणीच्या संबंधी आदर व्यक्त केला माझी काही तक्रार नाही जरूर करा पण गरज कशाची लाडक्या बहिणीच्या आदर्याची तिला एकशे दहा एकशे एक अकराशे पंधराशे पंधराशे रुपये या जखमेची गरज अधिक आहे तर तिच्या रक्षणाची गरज आहे माझ्या मते आज तिच्या रक्षणाची गरज आहे महाराष्ट्रामध्ये गेल्या आठ महिन्यामध्ये सोळाशे मुलींना त्यांचं अपहरण झालं कुणी अपहरण केलं हे व्हायचे नाही कुणी चौकशीत कुणी साफ साफर ठाऊक असेल ठाणे जिल्ह्यामध्ये एका शाळेमध्ये दोन मुलींचे अत्याचार केले गेले त्याची चौकशी होत होती ती नंतर झाली गुन्हेगारांना फसयलं आज हे प्रकार महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणी सतत होते आणि त्यामुळे आज मुलींना महिलांना वडिणींना कौतुक शिक्षक ठरून पंधराशे रुपया हातावर ठेवायचे तर तिचं रक्षण जाईल संरक्षण करता येईल अशा प्रकारची कामगिरी करायची आणि आमच्या सगळ्यांचा आग्रह आहे की भांडासे द्यायचे तुम्ही काय करायचं ते करा आम्ही हे ठरवलं एकच येईल जर तुम्ही वर्षाचा भाषेभा दिला तर या राज्याच्या महिलांना आम्ही तीन हजार रुपये भैना देऊ त्यांना स्वतःच्या फायावर उभा करू त्यांना एस टीचा भाग फुका देऊ आणि त्यांच्यावर त्रास देणार आहे गुन्हेगारी करणारे जे कुणी असतील त्यांची अत्यंत सक्ष कारवाई करू आणि वगिनीचं रक्षण करू हा कार्यक्रम आम्ही लोकांनी हातात घेतो दुसरा प्रश्न आमचा होईल शेतकऱ्यांच्या अस्वास्थ्याचा आज अस्वास्था ही गोष्ट नियम झालेली आहे जो वगैरे राजा कष्ट करतो घाम करतो अन्न शिकवतो सर्व देशाच्या मुख्याचा प्रश्न हा शोध होतो तो वेळेला राजा आज जीव देतो मला आहे असते व्यवसाय दिल्यामुळे माझ्याकडे शेती खातं असताना एका शेतकऱ्याने आत्वा आत्महत्या केली मला समजलं तातडी लिहिलं प्रधानमंत्र्यांना घेऊन मी त्या ठिकाणी गेलो ज्या घरात अस्वस्था झाली त्याचा कच्चा होऊनच गेला त्यावर त्याच्या पत्नीला घ्यायचं लहान मुलं होतं लग्ना झालेली म्हणजे होती आणि तिला आम्ही विचारत होतो तुझ्या नवऱ्याने आत्महत्या का ती विचारे काही उत्तर देऊ शकत नव्हती लाल लहान लहरच होती मी समजूत काढली आणि तिने सांगितलं ते सकाळ व्हायचे नसतील तर तू सत्य आम्हाला सांग आणि काही ना काही ते केल्याच्या राहणार त्याच तुझ्या नवऱ्याने असल्यासाठी तुम्ही सांगितलं माझा नवरा शेतीत कसं घेणार होता पीक फीकेचं होतं कापसासाठी विच औषधाने फवारणीची व्यवस्था केली पीक आलं त्यासाठी सोसायटीचं कर्ज आले होते आणि ते झाल्याच्या नंतर पीक आल्यावर एक दिवशी अतिवृष्टी झाली आणि सोन्यासारखं फेक हे उद्ध्वस्त झालं पुढच्या वर्षी काही ना काहीतरी केलं पाहिजे सोसायटी घेतल्या तर फिरलं नाही त्यावेळेस थकीत केलं आणि त्या ठिकाणी शेवटी खाजगी सावकाराच्या करून कर्ज घ्यायचा प्रसंग माझ्या नावल्या आला कर्ज घेतलं पुन्हा त्याचा तफूस लावला आणि सोन्याच्या वर्षी लाल्या नावाचा एको घेतो तो काउसा झाला आणि सोन्यासारखं सगळं फीक गेलं फीक गेलं पण कर्ज गेलं नाही फीक गेलं सावकाराचं कर्ज थे कमी झाले नाही आणि एक दिवशी सावकार दारा झाला आणि पैशाची वसुली मागायला लागल्या देण्याची ताकद नव्हती त्याने माझ्या घराची वांदी खोंदी बाहेर काढली अमृचा पंचनामा झाला मुलीचं लग्न झालं होत ती त्या ठिकाणी वजलं गेलं तर दुसऱ्या दिवशी बाजारात गेला इंजिनची घेतली घरी आली घटा घटा झाला आणि जीव देऊन टाकला कशामुळे त्याच्या डोक्यावरचं कर्ज फिरण्याची त्याची ताकद राहिली आहे त्याच्या घराची भांडी खुली बाहेर निघाली त्याचा अमृता पंच लावा झाला आणि ते त्याला सहन झाल्याने त्यासाठी हा संसर्ग त्याच्यावर आला आम्ही लोकांनी जाऊन त्याचा विचार केला काहीतरी केलं पाहिजे या देशामध्ये मध्यमश्री सोळा उद्योगपती आहेत त्या सोळा उद्योगपतींच्या डोक्यावर जवळपास अठरा हजार कोटीचं कर्ज होतं आणि आजच्या केंद्र सरकारने ते कर्ज माफ केलं त्या सोळा उद्योगपतींचं कर्ज वाप होतो आणि काळे आमची इमान दाखवणारा राब राब रावणारा हा शेतकरी या न करण्यात आला तर त्याला थग वाकिदा म्हणून त्याच्या घराची भांडी कोणी बाहेर काढायची त्याला मदत करायची आहे पण आजच्या भांड्यांमध्ये या वावची दुर्लक्ष करणारे होते त्यांनी यासाठी काही केलं नाही आम्हाला लोकांच्या असा सरकार अस मला आहे आसपासच्या केल्याच्या नंतर केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये मी स्वतः ठराव आणला आणि देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज हे माफ करायचा निर्णय घेतला आणि सर्व शेतकऱ्यांनी एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज त्यावेळी माफ करून टाकलं शेतकऱ्याला कर्जातून बाहेर आज ही अवस्था नाही शेतकरी आजच्या दिल्याच्या कमती घातल्या जाईल आता काही गोष्टीच्या गमती ठीक आहेत पण काळ्या उत्साहाची काही दिवसांद्या सर्व पीक आज नाशिक जिल्ह्यात आलं लासलगावला होत इफाळला होतो त्या सगळ्या ठिकाणी कांद्याचं पीक हे अत्यंत महत्वाचं आणि मध्यंतरी चांगल्या उत्साह क्षेत्रात गेला का त्याच्या घामाची किंमत त्याला मिळते आणि या देशामध्ये ज्यांच्या हातात राज्य आहे त्यांना नेहमी एका गोष्टीची चिंता असते शिकवासोबत त्याच्या हिताची चिंता त्याला कधी नसते कांदा निर्यात करायचा निर्णय घेतला तर सरकारने विरोध केला निर्यातीला बंदी घातली का इथं कांदा वाढेल त्याची किंमत वाढली मला असंच आहे की मी ह्या खात्याचा असताना एका वर्षी आणि कांद्याच्या निर्यातीला परवानगी गेली कांद्याचे वाव वाढले वाव वाढले दुसऱ्या दिवशी पार्लमचं अधिवेशन होत मी अधिवेशनाला गेलो शेती खात्याचा वंची होतं आणि सभागृहात गेल्याच्या नंतर पाहिलं काय गळ्यामध्ये कांद्याचा वारा घालून भाजपचे खासदार त्या ठिकाणी उभे होते माझ्या विद्या घोषणा देत होते घोषणा काय देत होते सर्व चार होश व्याव अनाजची किंमत भाऊ रुपये खाण्याचा खाणं मुश्किल हो खाना पाकणं मुश्किल हो गया होश व्हाव अनाजची किंमत त्याचची किंमत कम करूयाची गमतीची गोष्ट मला विचारलं आहे अध्यक्षांनी तुमचं म्हणणं काय आहे स्वच्छ सांगतो कांदा हा जिल्ह्यात शेतकऱ्याचं आज आहे एक दोन हंगाम येतात दोन पैसे कधीतरी मिळतात त्या शेतकऱ्याला कधीतरी दोन पैसे मिळाले ते एवढ्या कांद्याचे माल गाड्यात घालून दांगा करायची काही आवश्यकता नाही आणि स्वच्छ सांगतो तुम्ही कांद्याची माळ घाला नंतर कवल्याची माल घाला शेतकऱ्याची किंमत मी कमी होऊन देणार नाही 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 त्यांची किंमत कि असा निकाल त्या ठिकाणी लागतो आजच्या संस्थाला ही भूमिका मांडलेली ते शेती किंमत वाढायची नाही हे भूमिका घेत आत्ताच सत्यश्रीने कारखान्याचं सांगितलं कारखान्यातून उत्तम निधन चालू होता देशाच्या साखर धंद्यावर माझं अधिक लक्ष अनेक वर्ष भसून होतं દેશાજ્ય સાક્ષર ધંધ્યામ સંશોધન કરનારી જે વસંત સંસ્થાએ તે અધ્યક્ષ કમા મદદ કરતો સાખેથી કિંમત ખાલી કચા લાગી આમી લોક માગણી કરી નિર્યાત કર સાક્ષ થાય તિથ મહારાષ્ટ્ર દેશાથી સાક્ષર સાચવા निर्यात झाली तर किमती वाटतील किमती वाजल्या तर उषाची किंमत वाढली आणि उषाची किंमत वाढली तर शेतकऱ्याचा संसार केले आणि त्यासाठी हे केलं पाहिजे मोदी साहेबांनी विरोध केला निर्याचे बंदी घातली आणि ऊसंसाधकांच्या संसाराला एक प्रकारचा अडचण नाही अशा कितल्याही गोष्टी आहेत त्या गोष्टी एवढ्याच सांगतात आजच्या राजे शेतकऱ्याच्या हिताची जखमी करतात असं दिसत नाही आणि जो शेतकऱ्यांच्या हिताची जखमी करत नाही त्याच्या हातात आम्ही सत्ता देणार नाही त्याचा फराव करू आणि ती भूमिका या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्यासाठी आणि त्यासाठी या ठिकाणी सत्यशीलची वरदारी दिली त्यांच्या वजना निकारखाना चालू ते स्वतः आम्हाला लोकांच्यावर खासदार होते अनेकांच्या काळामध्ये ही जबाबदारी सत्तेशीने घेतली तुम्हा लोकांनी त्यांना सहाय्य केलं आणि महाराष्ट्राच्या सगळ्या कारखान्यामुळे तुमच्या कारखान्याचं आज नाव सवन देशामध्ये आहे त्याचा मला अभिमान असतो ज्याचा उल्लेख त्यांनी आत्ता केला तिन्ही देशाचा शेती खात्याचा मंत्री असताना दरवर्षी उत्तम कारखाने कोण चालवतो याचा अभ्यास केला जातो त्यांना बक्षीस दिलं जातं आम्हाला लोकांच्या हसून ते दिलं जातं आणि मला अनुभव आहे की ज्या ज्या वेळेला बक्षीसाच्या कार्यक्रमाला मी गेलो त्यावेळेला बक्षीस त्यांना मिळाला त्या यादीमध्ये तुमच्या कारखान्याचं नाव हे सुरुवात असलेलं होतं तुमच्या चेहऱ्यांचं नाव होतं मला अभिमान असतं की माझ्या राज्याचा एक सण प्रतिनिधी कारखाना उत्तम चालवतो आणि देश देशपातळीचं व्यक्तीच घेतो असा सगळ्यांना अभिमान असावा असं प्रकारचं काम आज त्यांच्याकडे होतं आणि त्यासाठी असा निवडणूक आली आम्ही चालवलं निवडणुकीची सूत्र निवडणुकीतून तिकीट आणि तिकीट दिल्यानंतर नियोजन आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रतिनिधी वन पाचवणं એ સાચી આમ એ લક્ષ કે વે આમ સહકારી હોય વરસ હા શ્રી સહકાર સાથ દે તેમ અશા પ્રકાર અપેક્ષા મારી સ્વત્રી અનાક kene rega sagit keje majar vis keje dusra ve ani silchi ali chacha karavi tene ja lokani asavhe avse visara avse vadan chacha sadhi shakti ji sansa varsa sansark ha ji je sach se sacha sidhi saras sansacha त्यांच्यावर जायचा निर्णय त्यांनी घेतला मी आपल्याला स्वच्छ सांगू इच्छितो की आज स्वच्छ सोडणं त्याला आकल लागत नाही एखादी गोष्ट उभी करणं त्याला आकल लागते एखादी गोष्ट उद्धवस्त करणं त्याला आकलन लागत नाही आणि जिथं आकलन नाही हक्क लागत नाही याची अडचण ज्याला होत नाही त्या लोकांना त्यांची जागा दाखवण्याचा निकाल घ्यावा लागतो आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये जिल्हा तालुक्यातल्या सगळ्या माझ्या वंदी वडिनी माझ्या आग्रहांनी सांगणे की या चालू आज इतर राजकारण चुकीच्या रस्त्याचं काम तुमच्या जुन्या आमदाराकडून होत असेल तर त्याचा निकाल निकालसोबत मला घ्यावा लागेल आणि <mí> तो, तो निकाल झाला सुद्धा नाही उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या हातातली सत्ता ही काढून घ्यावी लागेल आणि सांगावं लागेल हा शिवछत्रपतींचा भाग असतो आहे शितीविरोध करतो धोकेबाजी करतो त्यांना शिवछत्रपतींनी कधीही माफ केले नाही आज ती अवस्था तुम्ही करून ठेवली आहे आणि फंड फिटालो लोकांची फसवणूक अशा सहकार्यांना सहकार्यांना साथ न देण्याची भूमिका या रस्त्या दिली जात असाल तर हा जिल्हा तालुका शिवाजी महाराजांचा तालुका त्यांच्या विचाराचा तालुका त्या विचारांना भूमिका घेणाऱ्या लोकांचा हा तालुका स्वस्त असणार नाही तर उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांची जागा कायही दाखवली राहणार नाही मला मनापासूनचा आनंद आहे या स्थितीमध्ये शिवसेना असेल काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी असेल अन्य सरकारी असेल सगळ्यांनी एक दुसरी या भूमिकेला पाठीभरायचं सगळं आणि आनंद मला एका गोष्टीचा आहे की सत्यशील सरकार एक तरुण कार्यकर्ता जो आज तुम्हाला सगळ्यांचं नेतृत्व करण्याच्यासाठी तुमच्यासाठी कष्ट करण्याच्यासाठी तुम्हाला जीवाभावना साथ करण्याच्यासाठी आज या ठिकाणी आला त्याला मोठ्या मास्तने ते विजय केलं पाहिजे त्यावर अन्य पक्षाचे लोक आहेत शिवसेनेचे लोक आहेत सर्वराव यांच्यासारखे सहकारी आहेत अनेकांची नावं घेतात की या सगळ्यांनी या संकटाच्या परिस्थितीमध्ये अशी एकी ठेवली जबरदस्त शक्ती दाखवली आणि सत्यतेला निवडून आणण्याच्यासाठी तेव्हा सगळ्यांची तयारी आहे ही भूमिका आम्हाला लोकांच्या समजते आणली त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना अंत्यकरणापासून धन्यवाद देतो आणि आता उद्या चार दिवस सहा दिवस जे काय आहेत त्या सहा दिवसामध्ये रात्रीचा दिवस करा लोकांना समजून सांगा खून त्यांना समजून सांगा तुचारी वाजवणारा माणूस त्याचं महत्त्व सांगा आणि निवडणुकीमध्ये हा तालुका इतिहास बनवणारा आहे या प्रकारची भूमिका सर्व व्हायसा करेल ही काळजी तुम्ही घ्या एवढंच सांगतो पुढच्या सभेला जायला परवानगी घेतो जय हिंद जय तमाम महाराष्ट्राची जनता अभिमानाने सांगत आहे तमाम महाराष्ट्राची जनता अभिमानाने सांगत आहे काही हो विकासाचा वेग आम्ही तुतारी वाजवणाऱ्या माणसात पाहतो आणि आमचा विठ्ठल बारामती मध्ये राहतो आदरणीय चौऱ्याऐंशी वर्षाचा युवा योद्धा तरुण योद्धा आणि महाराष्ट्राचा सह्याद्री आदरणीय शरद